तिकडून तिकडे राहू द्या बरं का, कारण ते तिकडे आहे ना. हा? नाही, बेळात जाऊ शकतो ना तिकडं.
गेलाय तो आधीच.
कुठे?
हॅलो.
थांबा थांबा, इथं कात दिसते.
आणि एवढा बारीक आहे का हो?
बारीक नाही, असं लांब आहे एवढा.
इथे आलो आपण रायगड हॉस्टेलजवळ आलो आहे. गुंजाळांची इथे शॉपी आहे आणि मुलांसाठी हॉस्टेलची सोय आहे.
शॉपिंग नाही, हॉस्टेल.
आणि इथे समोर तुम्हाला दिसतंय, त्यांनी सांगितलं की लाकडाखाली साप आहे आणि इथे आल्यावर तुम्हाला दिसतंय की तो लाकडाखाली गेला, त्यांच्या लक्षात नव्हता आला. आणि इथे तुम्हाला दिसतंय अडचणीमध्ये तो साप बसला आहे. तर बिनविषारी वर्गामधला हा साप आहे, धामण आहे. आणि इथे तुम्हाला दिसतंय त्याच्या पोटाकडे की त्यांनी काहीतरी खाल्लं आहे. इथे पोटाकडे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय खाल्लं आहे आणि खाल्ल्यामुळे तो एका जागेवरती बराच वेळ होता. आणि खालची बाजू तुम्हाला दिसते की पिवळसर आहे, वरची बाजू तपकिरी. आणि धामणमध्ये अशा प्रकारे तपकिरी रंगाचे सुद्धा साप असतात. समोर तुम्हाला दिसतंय डोळा, दिसतंय डोळा, त्याच्या डोळ्याखाली उभ्या काळ्या रेषा दिसत आहेत जबड्यावरती. आणि इथे वारंवार तो जीभ काढतोय, याचा अर्थ तो गंधज्ञान घेतोय. आणि या उभ्या काळ्या रेषा धामण सापाच्याच फक्त तोंडावरती असतात.
आणि मागे दिसते नेहमीसारखं की त्याला ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला तर ते अशी गाठ मारतात, त्याला स्काउट not म्हणतात. ही जी स्काउट not आहे ही अतिशय पक्के ते करू शकतात, आपल्या रक्तवाहिन्या काय करते बंद पण करू शकतात. आणि पुन्हा एकदा नमूद करते की हा मानवी वस्तीमध्ये जसं शेतात सापडतो तसा मानवी वस्तीमध्ये सापडणारा साप आहे आणि जास्त उंदीर खाणारा साप असल्यामुळे त्याला रॅट स्नेक या नावाने संबोधलं जातं. जरी बिनविषारी असला तरी त्यांनी मात्र चावा जर घेतला तर अतिशय कडकडून ते चावा घेऊ शकतात. परंतु चावा जरी घेतला तरी बिनविषारी सापाने चावा जर घेतला तर तेवढी जागा थंड पाण्याने धुवून टाकणे, स्वच्छ पाण्याने, एवढंच त्याच्या उपचारांची गरज असते. परंतु सर्वसामान्यांना मात्र सापांची माहिती नसल्यामुळे बरेच जण सापांना घाबरतात आणि घाबरण्यातूनच सापांची हत्या होऊ शकते. त्याला आपण सुरक्षित घेतो ताब्यात, नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ. इथे आपण अशा प्रकारचा एक सेफ्टी लॉकचा बॉक्स वापरतो आहे आणि किट म्हणून त्याचा वापर करून त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ. पण ज्या पद्धतीने इथे दिसतंय तुम्हाला की धामण आहे, असं मात्र सापांमध्ये बरेच प्रकार असतात. म्हणून व्हिडिओ बघून तरी सापांची माहिती नसेल तर त्याच्याजवळ जाण्याचा, फोटो घेण्याचा, व्हिडिओ घेण्याचा किंवा त्याला हात लावण्याचा किंवा मारण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही आहे. आणि त्यातल्या त्यात व्हिडिओ बघून तर करायचंच नाही आहे, कारण सापांची माहिती नसेल तर आपल्या जीवावरती ते बेतू शकतं. त्याला आपण सुरक्षित घेतो आहे ताब्यात इथे आणि ताब्यामध्ये घेतल्यावरती पुन्हा निसर्गामध्ये सोडून देऊ.
माझं नाव लहानु त्र्यंबक गुंजाळ. या ठिकाणी साप निघाल्याचं आमच्या निदर्शनास आलं आणि त्याच्यानंतर आम्ही आमचे बंधू PT Gunjal sir यांना सांगितलं का या ठिकाणी साप निघालेला आहे, गिरी सरांना या ठिकाणी कॉल करा म्हणून. तर त्यांना वेळ नसताना सुद्धा ते या ठिकाणी आले आणि तो साप सहपत्नी या ठिकाणी आले. त्यांचा चिरंजीव पण त्यांच्याबरोबर होता. तर त्यांनी या ठिकाणी त्या सापाला पकडलं आणि त्या सेफ्टी बॉक्समध्ये त्यांना पॅक केलं. म्हणून या परिसरामध्ये कुठेही जरी काही सर्प आढळला तर आम्ही सापाचे किंवा सर्पाचे तज्ज्ञ म्हणून या ठिकाणी कायम गिरी सरांना बोलवत असतो. आजही ते आले आणि त्यांनी त्याला पकडलं. तर मी सर्व मथुराबाई थोरात विद्यालयाच्या वतीनं, गुंजाळ परिवाराच्या वतीनं त्यांचे विशेष या ठिकाणी आभार मानतो आणि धन्यवाद.
गुंजाळ यांच्या हॉस्टेलजवळ जो आपल्याला धामण सापडला होता, या धामणला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून.